सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
दुधगाव, तालुका मिरज इथं मुले क्रिकेट खेळत होती. खेळता खेळता त्यांचा चेंडू गटारात पडला. तो काढण्यासाठी काही मुलं तिथं गेली. त्यांनी काठीनं चेंडू बाहेर काढताना पिशवीतून मृत अर्भक बाहेर आल्यानं एकच खळबळ उडाली. काल सायंकाळी 7:30 वाजता हे उघडकीस आलं. पोलीस पाटील दिलीप कुंभार यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दुधगाव येथील चांदोली वसाहत ते संत बाळूमामा मंदिरापर्यंतच्या रस्त्यावर अण्णा गवळी यांच्या घरासमोर काल सायंकाळी मुलं खेळत होती. त्यांचा चेंडू बांधीव गटारात पडला. त्यामुळे काठीनं चेंडू बाहेर काढताना पिशवी लागली. जड पिशवी बाहेर काढल्यानंतर त्यात अर्भक पाहून सर्वजण घाबरले. परिसरात ही माहिती पसरली, त्यामुळे गर्दी झाली. पोलीस पाटील कुंभार यांनी सांगली ग्रामीण पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. वैद्यकीय तपासणीत स्त्री अर्भक असल्याचं स्पष्ट झाले. अर्भक नाळेसकट पिशवीत घालून विल्हेवाट लावण्यासाठी गटारात फेकून दिल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. परिसरात महिला प्रसूत झाली आहे का याचा पोलिसांनी आशा सेविकांच्या मदतीनं तपास सुरू केलाय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.